नमस्कार, एकजूट महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी बाबा बेलापूरकर. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात लेंडी धरणाच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊन याचा फटका अनेक गावांना बसला आहे. यामध्ये भिंगोली, भेंडेगाव, हसनाळ, बासवाडी, महादेव, सांगली यासह अनेक गावामध्ये पूर आल्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. या गावामध्ये तब्बल 8 ते 9 फूट पाणी शिरले होते. ग्रामस्थांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश आले असले तरी अद्याप 10 ते 12 जण बेपत्ता आहेत. तसेच 100हून अधिक नागरिक या गावामध्ये अडकले आहेत. या स्थितीमुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. NDRFचे पथक येथे दाखल झाले असून मदत कार्य सुरू करण्यात आले आहे. हसनाळ गावातील 10 ते 12 जण अजूनही बेपत्ता आहे. त्यापैकी 4 जणांचे मृतदेह हाती लागले असून बाकीच्यांचा शोध सुरू आहे. बचाव कार्य व शासनाकडून वेगाने सुरू असून मदत वेळीच पोहोचेल अशी आशा ग्रामस्थ करीत आहे. येथे काही क्षणचित्रे आम्ही तुम्हाला सादर करत आहोत, ते तुम्हाला विचलित करतील. रहिवाशांची मुलाखतीही आमच्या हाती लागली असून आम्ही ते आपल्याकडे प्रस्तुत करत आहोत.
मौजे भेंडेगाव खुर्द येथे पूर्ण बुडी क्षेत्रातलं गाव, पूर्ण गावं आज पाण्याखाली आहे. 100% बुडलं गेलं आणि हसनाळ येथे जवळपास 20-25 लोक घायाळ झालेत, त्यांचा पत्तासुद्धा लागत नाही. आता व आमच्या भेंडेगाव खुर्द येथे 20 ते 25 जनावरं वाहून गेलीत, त्याचं शासन गांभीर्याने दखलसुद्धा घेत नाही. येत्या 11 तारखेपासून आमरण साखळी उपोषण चालू आहे उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर, तरी शासनाने दखल घेण्याचं काम करत नाही. प्रशासन झोप्याचं काम घेतो, तरी आता वाहून जायचे तर लोक इथेच बसलेत, बाजूला वर माळावर येतले, तरी पुनर्वसनासाठी कोणी लक्ष देत नसल्यामुळे दीर्घाई करत असल्यामुळे शासनावर कडक कारवाई, शासन जे प्रशासन आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावं आणि त्यांना निलंबित करण्यात यावं.
होता देशाच्या आमच्यामधून ते दरवाजा मोडून आल्या नाही एकदा हाल होते सगळं. आता बनिलेवरच आले आम्ही, काहीच नाही आमचं तिथं. 20 लाखाच्या वरलं सामान आहे, सामान आहे, पैसा, सोनं.
किती माणसं गेले आता?
हा?
किती माणसं मेले?
माणसं आता किती वरील देशा वाड्यावर आहेत, किती मरते ती, किती मेले ती, 3 तर मेलेले आहेत.
मेले आहेत तीन बाया.
हा, गेले. 3 बाया म्हातारी आहेत. हा, आमचं 5 महिन्याचं बाळ गुंग्याचं आवड इथून आणल्या पैशानी, अनेक भानगडी झाले कष्ट. आम्ही इथं वरी माळावर आहोत, परेशान आहोत आम्ही. पैसे बी तसेच.
किती वाजता झालं घटना?
हे 2ला रात्री.
पहाटे.
एकला एकला पासून परेशान आहो. ढोर गेले, अनेक भानगडी झाली आमची. हा मध्ये पैसे राहिले, सोनं वानं काही राहिलेलं तसंच राहिलं. आता आमच्या अंगावर बनिलेच आहेत, कपडे नाहीत. इतकी परिस्थिती आता आमची बिकट आहे.
दोऱ्या बांधलं जर नसतं ना, उगा पवत राहिलं असतं म्हणजे.
इधर होते. ए नबी, इधर देख, ए नबी.
काहीतरी कुठलं तवा झाली.